पाकिस्तानमध्ये आता मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाकिस्तानात आणखी एका नवीन देशाची मागणी जोर धरू लागली आहे, ती म्हणजे स्वतंत्र सिंधू देशाची मागणी. सिंधू सांस्कृतिक दिनानिमित्त कराचीमध्ये जय सिंधू मुत्ताहिदा महाजच्या नेतृत्वाखाली हजारो लोकांनी पाकिस्तान मुर्दाबाद आणि सिंधू देशाला स्वातंत्र्य मिळावे पाहिजे अशा घोषणा देत मोर्चा काढला. या मोर्चाला रोखण्यासाठी झालेल्या चकमकीत 5 पोलीस जखमी झालेत आणि 45 जणांना अटक करण्यात आली आहे. सिंधू देशाच्या मागणीला अचानक वेग का आला? भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी या संदर्भात नेमके काय विधान केले होते? आणि बलुचिस्तान पाठोपाठ आता सिंधू प्रांताची मागणी पाकिस्तानचे तुकडे करेल का? पाहूया या संपूर्ण घटनेचा सविस्तर आणि गंभीर आढावा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. पाकिस्तानमधील सिंधू प्रांतात सिंधी सांस्कृतिक दिन मोठ्या उत्साहाने साजरा होतो. मात्र या दिवशी कराचीमध्ये स्वतंत्र सिंधू देशाच्या मागणीसाठी काढलेला मोर्चा हिंसक वळणावर पोहोचला. नेमके काय घडले? तर या मोर्चाचा उद्देश पाहिला तर जय सिंधू मुत्ताहिदा महाजच्या नेतृत्वाखाली हा स्वातंत्र्य मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चेकऱ्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद आणि सिंधू देशाला स्वातंत्र्य मिळाले पाहिजे अशा घोषणा दिला, ज्यामुळे तणाव वाढला. पोलिसांनी अचानक मोर्चाचा मार्ग बदलल्यामुळे मोर्चेकरी आक्रमक झाले आणि त्यांनी दगडफेक केली. जमावावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. या चकमकीत 5 पोलीस जखमी झाले असून 45 जणांना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या लोकांवर पोलिसांवर हल्ला करणे आणि सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे या आरोपाखाली कारवाई करण्यात येणार आहे. सिंधू देशाच्या या मागणीला सध्या जोरदार वेग येण्यामागे भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचे एक महत्त्वाचे विधान कारणीभूत ठरले. राजनाथ सिंग यांचे विधान म्हणजे नवी दिल्ली सिंधी समुदायाच्या परिषदेत राजनाथ सिंग म्हणाले होते की एक दिवस सिंध भारतात परत येईल. त्यांनी पुढे म्हटले की आमच्या पिढीतील अनेक सिंधू हिंदूंनी 1947च्या निर्णयाला कधीही पूर्णपणे स्वीकारले नाही, ज्यामुळे सिंध पाकिस्तानचा भाग झाला. सिंह यांनी सिंध आणि भारत यांच्यातील सांस्कृतिक संबंधांवर जोर दिला आणि म्हटले की सिंध नेहमी सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी जोडलेला आहे. राजनाथ सिंग यांच्या या विधानामुळे सिंध आज भारतात भाग नसला तरी भविष्यात तो भारतात सामील होऊ शकतो या चर्चेला पुन्हा एकदा नवीन बळ मिळालं आणि पाकिस्तानमध्ये सिंधू देशाची मागणी वाढली. सिंध प्रांतातील या मागणीमुळे पाकिस्तानात सरकारची अडचण मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याचे कारण म्हणजे सिंध एकटा नाही. पाकिस्तानातील बलुचिस्तान प्रांतातील लोकही गेल्या अनेक वर्षापासून वेगळ्या देशाच्या निर्मितीसाठी तीव्र आंदोलन करताय. बलुचिस्तान पाठोपाठ आता सिंध प्रांतातील लोकही रस्त्यावर उतरलेत. हे दोन्ही प्रांत पाकिस्तानातून बाहेर पडण्यास इच्छित आहेत.
महत्त्वाची बाब म्हणजे बलुचिस्तान आणि सिंध दोन्ही प्रांत भारताबाबत सकारात्मक आहे. जर या दोन्ही प्रांतांनी स्वातंत्र्याची मागणी अधिक तीव्र केली तर त्यामुळे पाकिस्तानचे तुकडे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खास करून सिंध प्रांताचे भारतात सामील होण्याची शक्यता आगामी काळात वाढू शकते, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. सिंधू सांस्कृतिक दिनाच्या निमित्ताने कराचीमध्ये झालेला हा हिंसक मोर्चा आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा हे पाकिस्तानमधील वाढत्या प्रादेशिक असंतोषाचे स्पष्ट संकेत आहेत. आर्थिक अस्थिरता, दहशतवादी हल्ले आणि वाढते प्रादेशिक वाद यामुळे पाकिस्तानवर चौफेर दबाव येतोय. भारताच्या संरक्षण मंत्र्यांनी दिलेल्या विधानामुळे या मागणीला आंतरराष्ट्रीय आणि राजकीय परिणाम प्राप्त झाले. तुम्हाला काय वाटतं, भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सिंध भारतात परत येईल असं विधान केल्यामुळे सिंध प्रांतातील फुटीरतावादी चळवळीला नैतिक पाठिंबा मिळालाय का? आणि यामुळे भारत पाकिस्तान संबंधावर नेमका काय परिणाम होऊ शकतो? यावर तुमचं मत आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.